नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत इन्स्टंट रवा उत्तप्पा. हा उत्तप्पा बनवायला जास्त वेळ लागत नाही किंवा वाटण करायची आवश्यकता नाही, डाळी भिजत घालायची आवश्यकता नाही. पटकन असा होणारा हा उत्तप्पा आहे. एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकून त्याला जाळी खूप छान होते, त्यामुळे व्हिडिओला जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया आपली रेसिपी. एका बाउलमध्ये बारीक रवा घेते मी 1 कप. या ठिकाणी तुम्ही वाटीनं सुद्धा प्रमाण घेऊ शकता, मी इथं कपानं घेतले. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दही घालते मी अर्धा कप आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपल्याला उत्तप्प्यासाठी बॅटर बनवायचे आहे, त्यामुळं आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा अजून लागेल ह्याच्यामध्ये. पहिल्यांदा मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये अजून मी एक अर्धा कप पाणी घालून व्यवस्थित बॅटर बनवून घेते. दही आणि रवा व्यवस्थित मिक्स करायचा. ह्याच्यामध्ये साधारण अर्धा कप अजून पाणी बसलेलं आहे आणि हे मिश्रण एक 5 मिनटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकून घ्यायचं आहे, बेकिंग सोडा. हा साधारण मी अर्धा TSP घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 2 TSP इथं मी तेल घेतलेलं आहे, सनफ्लॉवर तेल घेतलं आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीचं कोणतंही वापरू शकता, फक्त मोहरीचं तेल घालू नका. आणि हे 2 मिनटं ठेवते. रवा उत्तप्प्यासाठी इथं मी बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, बारीक टोमॅटो करून घेतलेला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतली आहे. आपला रवा 5 मिनटं भिजतोय तोपर्यंत आपण ओल्या खोबऱ्याची चटणी करून घेऊया. इथं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, साधारण अर्धा कप घेतलं आहे. त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून मी दही टाकते. पटकन होणारी अशी ही चटणी आहे. त्याच्यामध्ये साधारण 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेते.
त्याच्यामध्ये साधारण 2-3 हिरव्या मिरच्या टाकते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. आणि स्वच्छ धुवून कोथिंबीर टाकते. या ठिकाणी तुम्ही थोडासा पुदिना टाकला तरी खूप छान टेस्ट लागते चटणीची. कोथिंबीर टाकून घेते. त्याचबरोबर थोडंसं मी साखर टाकते, साधारण 1 टेबलस्पून साखर टाकते आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि हे सगळं व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून मी ही खोबऱ्याची ओल्या चटणी तयार केलेली आहे. आता आपली चटणी पण तयार आहे. आता आपण उत्तप्पा करायला घेऊया. पण त्या अगोदर आपण जे भिजत घातलेला रवा होता त्याच्यामध्ये बेकिंग सोडा मिक्स करून घ्यायचा. तेलात जो आपण ठेवलेला होता 1-2 मिनटासाठी, ते ह्या मिश्रणात चांगला मिक्स करून घ्यायचा. आणि आपलं उत्तप्प्याचं आता बॅटर हे आपलं तयार झालेलं आहे छानपैकी. बघू शकता तुम्ही, हे असं आपलं उत्तप्प्यासाठी बॅटर छान तयार झालेलं आहे. आता आपण उत्तप्पे करायला घेऊया. त्याच्यासाठी आपण निर्लेपचा तवा इथं मी घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून घेते. सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आणि आपले उत्तप्पा करायला घ्यायचा. हळूहळू फिरवायचं. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. अशा पद्धतीने टाकून घ्यायचं व्यवस्थित बॅटर तव्यावर. आणि वरून बारीक आपण चिरलेला कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर हे सगळं व्यवस्थित वरून टाकून घ्यायचं. आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं साईडनी. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. बटरनीसुद्धा टेस्ट खूप छान लागते. थोडंसं मी वरून तेल टाकून घेते. साधारण एक 5-6 मिनिटांनी पलटून घ्यायचा असा.
पलटल्यावर असा वरून चांगला प्रेस करायचा, म्हणजे खालच्या बाजूने चांगला व्यवस्थित तो भाजला जातो. कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो छानपैकी भाजले जातात, त्यामुळं शक्यतो वरून असं पलटल्यावर प्रेस करायचा आणि सगळ्या बाजूनी भाजून घ्यायचा व्यवस्थित. अशा प्रकारे आपला हा रव्याचा इन्स्टंट उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचा. कसा वाटला आपला हा इन्स्टंट उत्तप्पा नक्की मला कमेंट करून सांगा. नारळाच्या चटणीबरोबर खूप सुंदर लागतो, त्यामुळे रेसिपी जरूर ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुमचा उत्तप्पा कसा झाला आहे. तोपर्यंत धन्यवाद.